हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशी गेली सर्वांची दिवाळी नक्की कमेंट करून सांगा. आणि आता दिवाळीला जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत. आमची सुद्धा दिवाळी छान गेलेली आहे आणि पुन्हा एकदा घरात दिवाळीचे पदार्थ सुरू झालेले आहेत. हे बघा इकडे मी जवळून सुद्धा दाखवते. दीदी जी आहे ती आता तिला आता जायचं आहे हॉस्टेलला आणि त्याच्यामुळे मग पुन्हा थोडंसं बनवलं आहे तिला नेण्यासाठी. चिवडा बनवलाय आणि खारे शंकरपाळे बनवले, चटणी बनवली आहे. कसं असतं, मुलं हॉस्टेलला जायचं म्हटल्यावर बनवावंच लागतं. आणि वरद जस्ट स्कूलमधनं आलाय. आणि हे बघा, आणि आता आम्हाला धुवायचे आमची बाहेरचं टाकी. आज मंगळवार आहे, आमच्या गावचा बाजार असतो, बाजारात सुद्धा जायचं, चार वाजून गेलेत. पण आता हौद साफ करून मग आम्ही जाणार आहोत. तर चला व्हिडिओ बघत राहा, तुमच्याशी सगळं शेअर करते. तर हे बघा इथे मी बनवल्यात या खाऱ्या शंकरपाळे सगळे. हे बघा छान झाले. आणि इकडे बनवलाय मक्याच्या पोह्यांचा चिवडा, तर हा दीदीला खूप आवडतो. आणि ही बनवली आहे सोयाबीन चटणी, जी सोयाबीनचे चंक्स येतात तर ते भाजून छान लसूण खोबरं वगैरे तिखट मीठ टाकून चटणी बनवली आहे. तर बाहेर आहे इथे हौद, एक मिनिट हे बघा. आणि आता त्यात आम्ही आणि वरच जाणार आहे खाली. आणि ही जे आहेत तर ते वरती त्यातला जे क्षार आहेत, खूप सारे क्षार आहेत, मी जवळून तुम्हाला दाखवते. आता आम्ही जातोय खाली. हे बघा पाणी जे आहे ते पूर्ण संपलंय, जवळपास एक टँकर पाणी बसेल एवढं आहे. आणि खूप खूप क्षार आहेत, खाली जाऊन तुम्हाला दाखवते. थांब नको दाखवू बाबा, चल तू पण ये खाली.
हा.
म्हणजे झाकण लावून
थांब, हा घ्या झाकण लावून. थांब बरं,
दूर जरा आपल्यालाच.
ये इकडे चल तू आता खाली.
मी बंद करू का?
आणि लय पाणी हो. तर आता आम्ही आलेलो आहोत हौदात खाली, वरद आणि मी. आणि पाणी पण आहे थोडंसं, खूप सारे क्षार आहेत. एक मिनिट, तर हे बघा खूप क्षार आहेत असे. एक मिनिट मी दाखवते. हे बघा, हे बघा एवढे क्षार आहेत. ही सुपली काढ, घे तू तिकडचं भरून बाळा, पप्पांकडे दे ना हे बाहेर.
मला हे दे.
तर फायनली हौद धुवून झालेला आहे. बघू शकता एकदम सगळे क्षार वगैरे चकाचक धुवून घेतलेले आहेत. खूप सारे क्षार निघाले, बघू शकता इकडे. आता पूर्ण खाली झालाय, आता उद्या भरता येईल सकाळी. इकडे थोडं गंजलेलं आहे, ते डाग आहेत गंजायचे. तर या पद्धतीने इथे थोडं सिमेंट पडलेलं आहे जे दिसतंय तिथं ते, आणि बाकी सगळा स्वच्छ पुसून घेतला अगदी फडक्याने. हे बघा एवढे क्षार निघालेत, हे जे आहेत दिसतायत हे हे सगळे क्षार हौदातून निघालेले आहेत.
तर फायनली हाऊस जो आहे तो धुवून झालेला आहे आणि आता मला जायचं आहे भाजीपाला घ्यायला. आमच्याकडचा बाजार असतो आज. आणि वरद आणि मी दोघेही खाली गेलो होतो. ॲक्च्युली सकाळीच धुवायचा होता, पण वरद म्हटला की मम्मी मला पण यायचं आहे खाली. मग स्कूलमध्ये गेला आणि मग तो आल्याच्यानंतर माझ्या हातातल्या बांगड्या फुटल्यात आणि ह्या हातात आहेत. इथे भाजलं होतं बघा दिवाळीमध्ये आणि पुन्हा एकदा आज सकाळीसुद्धा थोडंसं भाजले. हे बघा इथे थोडंसं इथे इथे आज भाजले. आणि हे जे आहे ओ टी जीला वगैरे जरी थोडं टच झालं तरी ते हे होतं. आता यामध्ये एखादी बांगडी घालावी लागली. या काचेच्या अजून फुटल्या नाही, हाताने फोडाव्या वाटत नाही आणि यातल्या पूर्ण संपल्यात आता. ह्या माझ्या नणंदबाईंनी मला आणल्या होत्या. चला आता खूप खूप क्षार निघाले आणि मधून मधून टाक्या साफ कराव्याच लागतात. दिवाळीत करणं झालं नाही. चला आता भाजीपाला घेऊन येते आणि मग तुम्हाला भेटते. आणि वरदला थोडंसं लाग कुणी लावलं बँडेड? वरदला थोडंसं लागलं खाली. हे बघा बँडेड घेऊन आला तो. आता तो शॉपमध्ये जाईल, अभ्यासाला घेऊन जा. मी पप्पा इथे बाजारातून जाऊ. ओके चला. तर भाजीपाला घेऊन मी जस्ट आलेली आहे आणि जवळपास सहा वाजत आलेले आहेत. आणि इकडे भाज्या बघाल तर एकदम छान ताज्या फ्रेश भाज्या मी आणलेल्या आहेत. तर मी तुम्हाला सगळं बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवते. हे बघा छान अशी एकदम ताजी फ्रेश गवार, त्यानंतर एकदम छान ताजी अशी भेंडीसुद्धा आहे, फ्लॉवर आहे याच्यामध्ये, वांगे, त्यानंतर टॅमॅटो आहे. छोटे छोटेच आणलेत, बरे पडतात. मग मोठं असलं की अर्धवट तसंच राहतं, अर्धच वापरलं जातं. त्यानंतर ॲपल आणि केळी आणली आहे, ढोपळी आणली आहे. त्यानंतर छान अशी शेपू आहे एकदम गावठी आणि मेथी आणली आहे. मेथी तर एकदम छान हिरवीगार अशी आहे. कोथिंबीर आहे गावठी आणि ताजी ताजी, हिरवी मिरची आहे, वांगी आहेत. तर या पद्धतीचा आज भाजीपाला मी आणलेला आहे. तर आज आहे एकादशी आणि सर्वांना उपवास असेल. भाजीपाला घेऊन आले आणि निवडायलाही सुरुवात केली. पावणे सहा सॉरी सव्वा सहा वाजलेले आहेत, उलटं दिसतंय. आणि इथे ठेवलेला आहे छान असा चहा. म्हटलं चहा घ्यावं कारण आज उपवास आहे, आहो पण आलेले आहेत. आणि चला तर चहा उकळतोय, छान असा कडक चहा घ्यावा म्हटलं, कारण उपवासाच्या दिवशी तर इच्छा होते चहा घ्यायची. तर इकडे थोडा साबुदाणा भिजत टाकलाय, साबुदाणा वडे करण्याचा विचार आहे. इकडे थोडेसे बटाटे जे आहेत तर ते उकडवायला ठेवणार.
तर वड्याचं जे पीठ आहे ते मी इथे करून ठेवलेलं आहे, तुम्हाला जवळून दाखवते. सर्व भाजीपाला वगैरे मी छान असा फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि साबुदाणा वड्याचं पीठ मी तयार करून ठेवलं होतं मगाशी. तेल तापत ठेवलेलं आहे. नऊ वाजता आहेत, नऊ वाजता आपलं शॉप बंद होतं आणि नऊ वाजता मग आम्ही जेवण करतो, नऊ साडेनऊ होतात. पण आता मी वडे तयार करायला घेते. पीठ तर रेडी आहे, दाखवते.
साबुदाणा वड्याचं पीठ जे आहे ते मी बनवून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता मी लाल मिरची झालेली होती. सध्या मिरच्या फ्रीजमध्ये ठेवल्या तरी लाल होत आहेत, तर त्या लाल मिरच्या घेतल्या आणि थोडे शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेतले, अगदी ओबडधोबड, खूप बारीक नाही केलं आहे. आणि यामध्ये मिक्स केलं बटाटे, साबुदाणा, मीठ, लाल हिरवी मिरची किंवा लाल मिरची आणि शेंगदाणे असं आहे फक्त, बाकी याच्यात एक्स्ट्रा काहीच नाही आहे. आणि छान असं म्हटलं मिक्स करावं, वडा बनतोय का बघितला, पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलं, कारण मीठ वगैरे सगळीकडे छान एकसारखं लागलं जाईल. तसं मी मिक्स केलेलं होतं पण पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आणि भाज्या निवडून झाल्याच्या नंतर आता मी वडे बनवायला घेतलेत. साधारणतः शॉप आमचं नऊ साडेनऊला बंद होतं, त्यानंतर मग आम्ही जेवण करतो. तर आता वडे जे आहेत तर ते असे गरम गरमच छान लागतात आणि त्यासोबत तुम्ही दही, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा मुलं सॉस म सॉससोबतसुद्धा खातात. इवन आमची मुलं मियोनीसोबतसुद्धा खातात. तर पुढे जाऊन तुम्ही बघालच. तर आता वडे छान असे हातावरती तयार करून घेतले. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे, म्हणजे मग अशी चिटकत वगैरे अजिबात नाही. खूप सुंदर क्रिस्पी वडे होतात आणि बरेच जण बनवत असतीलच. मला नेमकं पीठ तयार करताना माझा मोबाईल थोडासा डाऊन झाला होता, त्याच्यामुळे मग मला ते पीठ नाही दाखवता आलं. आणि असो बटाटे, साबुदाणा, हिरवी मिरची, शेंगदाणे, मीठ असं आहे, जास्ती काही याला लागत नाही काही. आणि अशा पद्धतीचे वडे मी बनवून ठेवले. खूप मोठेही नाही, खूप छोटेही नाही, खूप जाड नाही बनवायचे आणि खूप पातळ पण नाही, छान असे मधी पूर्ण फुगले पाहिजेत. तर आता मी छान कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं आणि इथे मी तळून घेतलेत वडे. दिवसभर खूप कामं झाली. दीदीला मी छान चिवडा वगैरे सगळं बनवलं. त्यानंतर मग आमची पाण्याची टाकी धुतली, भाजीपाला घेऊन आलेली आहे, केकही झाले. आणि त्यानंतर मग संध्याकाळी साबुदाणा वडे. आज उपवास होता, जास्त कामं नव्हती, म्हणजे स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, खिचडी वगैरे झाली. म्हटलं चला आज हिला न्यायला चिड चिवडा आणि खारी शंकरपाळे बनवले, चटणी बनवली. अजून एखादा गोडाचा पदार्थ बनवण्याचा विचार आहे, बघते आता ती काय म्हणेल तसं. तर बघा किती सुंदर असे वडे झालेले आहेत, कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि पुढे जाऊन मी तुम्हाला वडा फोडूनसुद्धा दाखवते की कसा झालेला आहे. तर पुन्हा एकदा तळून घेते. अशा एक दोन बॅचेस मी तळून घेतल्या. गरम गरम असा वडा तयार झालेला आहे आणि मुलांना तर खूप आवडला. तुम्हालाही कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि कुणी कुणी एकादशीला साबुदाणा वडा बनवला होता हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर अगदी सुंदर असा वडा आपला रेडी झालेला आहे आणि खूप छान लागतो साबुदाणा वडा. खिचडीपेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी. तर पहिल्यासारखी खिचडीसुद्धा लागत नाही. जेव्हा आम्ही लहान असायचो तेव्हा माझी आई खिचडी बनवायची आणि आम्ही सगळे अगदी एक एक घास खिचडी जरी आली आम्हाला खूप आनंद व्हायचा. तर आता इथे थोडंसं दही घेतलं आहे, थोडं मियोनी घेतलं आहे आणि त्यामध्ये त्यासोबत वडे, चटणी नाही बनवली मी. तर या पद्धतीने वडे रेडी झालेले आहेत आणि आज एकादशीमुळे बाकी सगळेच वडे मी रेडी करून घेतलेत. बघा किती छान कलरसुद्धा सुंदर आलेला आहे वड्यांना. तर तुम्हाला ही वड्यांची रेसिपी रेसिपी नाही म्हणता येणार, थोडंसं शेअर केलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि मुलं बघा खाताना काहीतरी मोबाईलवरती आयु पी यू शो एक चॅनल आहे, तो व्हिडिओ बघत असतात आणि खात असतात, छान झालेत सांगतात. तर चला बाय.